नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा या हराळी परिसरामध्ये मॉर्निंग वॉकसाठी आलेलो आहे. समोर आपण कडजाईचे मंदिर आपण बघू शकता. अतिशय छान मंदिर आहे. बरेच भक्त भाविक या मंदिरास भेट द्यायला येत असतात. या कॅनॉलला पाणी आलेले आपण बघू शकता. या पुलावरती मी सध्या आलेलो आहे. अतिशय छान हे कॅनलचं पाणी आपण पाहू शकता की अतिशय संथ गतीनं पाण्याची पाण्याचा प्रवाह हा सुरू आहे. आणि या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला सकाळी सकाळी हे जे काही वातावरण जे आहे हे आपल्या आरोग्यास खूप लाभदायक ठरते. नुकतीच आता थंडी खूप कमी झालेली आणि उन्हाळ्याला आता सुरुवात जाणवते. उन्हाळा आता सुरुवात झालेली. उन्हाळ्याला वातावरणात प्रचंड गरमी ही निर्माण होत असते. आणि सकाळी सकाळी मी या हराळी परिसरामध्ये आवर्जून एक दोन तास या परिसरामध्ये सतत भटकंती करत असतो. खूप छान निसर्ग आहे. अतिशय ह्या डोंगराच्या पायथ्याशी हे गाव वसलेलं आहे. कमी लोकसंख्या आहे या गावची आणि गावाचं गावपण हे अजूनही या ठिकाणी टिकून राहिलेलं आहे. कुठंही या ठिकाणी कृत्रिमता किंवा आर्टिफिशियलिटी ही फारशी दिसत नाही. या हराळी गावच्या बाजूस हा जो कॅनॉल गेलेला आहे, अतिशय छान वातावरण आहे. या कॅनॉलवरून फिरत असताना आपण समोर हा डोंगर वगैरे पाहू शकता. हा चहूबाजूने पसरलेला डोंगर अतिशय छान परिसर आहे. या परिसरामध्ये अतिशय मनाला एक चांगली ऊर्जा निर्माण होत असते आणि निसर्ग हा आपल्याला काहीतरी शिकवत असतो. त्याच्यातून आपल्याला एक संदेश सुद्धा निसर्ग देत असतो की आपण जशा पद्धतीनं निसर्गाची काळजी घेऊ तशा पद्धतीनं हा निसर्ग आपल्याला साथ देत असतो, सोबत देत असतो. त्यामुळं प्रत्येकाने या निसर्गाचं जतन करणं, संवर्धन करणं आणि त्यासोबत झाडं लावणं याही गोष्टी.
अतिशय तितक्याच महत्त्वाच्या आहेत. कारण जर आपण वृक्षारोपण केलं नाही तर भविष्यामध्ये फार मोठ्या दुष्काळाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त वृक्षारोपण करणं आणि त्यांचं जतन करणं हे निश्चित आपल्या हातामध्ये आहे. आणि मला या माध्यमातून हेच सांगायचं की आपण जेवढी पर्यावरणाची काळजी घेऊ. या <clears throat> कॅनॉलला पाणी वगैरे आल्यामुळं ह्या आता छोट्या छोट्या ओढ्यांना सुद्धा पाणी आता सोडलेलं आहे. या हराळे रोडच्या बाजूस हा जो थोडंसं जे काही छोटा तलाव जो आहे हा पूर्ण पाण्याने हा भरलेला आहे. आपण पाहू शकतो की खूप छान निसर्गाच्या सानिध्यामध्ये असं पाणी पाहायला मिळणं खूप मोठी गोष्ट आहे. कारण या गोष्टी आपण खरं हरवत चाललेलो आहे की फार आपण या फ्लॅट संस्कृतीमध्ये आणि भौतिक जगामध्ये वावरत असताना हे जे निसर्गाचं असणारं चांगलं रूप, या गोष्टी आपण खरं तर हरवत चाललेलो आहे. तुम्ही बघू शकता या छोटा जो ओढा जो आहे या ओढ्याला पाणी आलेलं आहे आणि खूप हे जे खळाळतं पाणी जे आहे, आपणास पाण्याचा आवाज येत असेल की अतिशय ते पाणी त्याच्या त्याच्या धुंदीमध्ये, त्याच्या लयीमध्ये वाहत चाललेलं आहे. आणि ते पाणी निश्चित आपल्याला असा प्रवाह बघितल्यानंतर आपल्या मनाला प्रचंड आनंद देत असतो.